तर बघा, काय सूचना आलेल्या आहेत, काय म्हटलं आहे. विषय: शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीसाठी खाजगी शैक्षणिक संस्थांतील मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील फेज 2 अंतर्गत भरतीबाबत कारवाईबाबत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनामधील शिक्षक पदभरतीच्या प्राप्त रिक्त पदावर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीची कारवाई अंतिम टप्प्यात आहे. याकरता उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रात नोंदवलेल्या माहितीनुसार व त्यांनी टप्पा 2 अंतर्गत दिलेल्या प्राधान्यक्रमावर गुणवत्तेनुसार उमेदवारांची मुलाखतसह पदभरती या प्रकारातील सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 25 जून 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी सर्व संबंधित संस्थांच्या व शिक्षणाधिकारी, उपसंचालक यांच्या लॉगिनवर देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. खाजगी शैक्षणिक संस्थांना सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्याबाबतची कारवाई पूर्ण करून रिक्त पदासाठी अंतिम निवड यादी तयार करून पवित्र पोर्टलवर सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांची माहिती नोंद करून निवड प्रक्रिया पूर्ण करण्यास सूचना देण्यात आल्या आहे. यापूर्वी सन 2019मधील मुलाखतीसह पदभरती प्रक्रियेच्या वेळी उमेदवारांच्या तक्रारीबाबत वेळीच कारवाई न झाल्यामुळे निवड प्रक्रियेत अडचणी आल्या होत्या. ही बाब लक्षात घेता निवड प्रक्रियेदरम्यान मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस झालेल्या उमेदवाराकडून शैक्षणिक संस्थेबाबत तक्रारी येण्याच्या शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती अवलंबण्यात यावी. जिल्हास्तर शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्या स्तरावर पवित्र मदत कक्ष स्थापन करावा. सदरचा कक्ष कोठे कार्यान्वित आहे याबाबतचा बोर्ड कार्यालयीन दर्शन भागात लावण्यात यावा. त्यासाठी नोडल अधिकारी नेमण्यात यावा व या कक्षामार्फत उमेदवारांच्या तक्रारीचं निराकरण करावं. उमेदवारांच्या तक्रारी पवित्र मदत कक्षाने स्वीकारून उमेदवारांना कार्यालयाच्या आवकमध्ये नोंद करून घ्यावी व सदर उमेदवारांच्या तक्रारीचं स्वतंत्र नोंदवही त्यांची स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात यावी. त्यामध्ये अनुक्रमांक, अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, त्यानंतर संपर्कासाठी मोबाईल क्रमांक व ईमेल ID, तक्रारीचे स्वरूप, तक्रार करण्यात आलेल्या संस्थेचं नाव, केलेली कारवाई, शेरा इत्यादी माहितीचा समावेश करावा. उमेदवारांचा तक्रार अर्ज प्राप्त झाल्यानंतर 3 कार्यालयीन दिवसात निराकरण करण्यात यावं. त्याची एक प्रत संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास पाठवण्यात यावी. विभागीय शिक्षण संचालक स्तर वर नमूद केल्यानुसार विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर त्यांच्या विभागातील शैक्षणिक संस्थाकरता शिफारस झालेल्या उमेदवारांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्या स्तरावर निराकरण समाधान न झाल्यास उमेदवार विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे अपील दाखल करतील. उमेदवारांचा अपील प्राप्त झाल्यानंतर 3 कार्यालयीन दिवसात निराकरण करण्यात यावं. पवित्र मदत कक्ष स्थापन करावा. सदरचा कक्ष कुठे कार्यान्वित आहे याबाबतचा बोर्ड कार्यालयीन दर्शनी भागात लावण्यात यावा. त्यासाठी नोडल अधिकारी सुद्धा नेमण्यात यावा. या कक्षामार्फत उमेदवारांच्या तक्रारीचं निराकरण करावं. उमेदवारांच्या तक्रारी पवित्र मदत कक्षाने स्वीकारून उमेदवारांना कार्यालयाच्या आवकमध्ये नोंद करून घ्यावी. सदर उमेदवारांच्या तक्रारीची स्वतंत्र नोंदवही ठेवण्यात यावी. त्यामध्ये त्या अनुक्रमांक, अर्जदाराचं संपूर्ण नाव, पत्ता, संपर्कासाठी मोबाईल क्रमांक, ईमेल ID, तक्रारीचं स्वरूप, तक्रार करण्यात आलेल्या संस्थेचं नाव, शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून झालेले कारवाई, विभाग स्तरावर करण्यात आलेली कारवाई, शेरा इत्यादी माहितीचा समावेश करावा. विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई मनपा शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक पश्चिम, उत्तर, दक्षिण मुंबई यांनी नोडल अधिकारी यांची माहिती आयुक्तालयास खालीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात यावी. पवित्र पोर्टल <coughs> मार्फत सुरू करण्यात आलेली शैक्षणिक संस्थेतील मुलाखतीसह या प्रकारातील निवड प्रक्रिया पारदर्शी व सुरळीतपणे पार पाडण्याच्या दृष्टीने कारवाई होईल व या दृष्टीने योग्य ते नियोजन करावं. केलेली कारवाई आयुक्तालयास अवगत करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.